महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टी डेपो नांदेड आगार इथं दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोमवारी सकाळी ठीक साडेसात वाजता भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन मोठ्या हर्षोल्हासात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम विभागीय वाहतूक अधीक्षक तथा प्रभारी आगार व्यवस्थापक मिलिंद कुमार सोनाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. राष्ट्रगीतानंतर लगेचच भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सरनामा वाचन एस टी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत यच मिसलवाड यांनी करून सर्व कष्टकरी कामगार कर्मचाऱ्यांना सामूहिकरित्या शपथ दिली. त्यानंतर राज्यगीत वाजवण्यात आले. यावेळी प्रजासत्ताक दिन, चालक दिन, राष्ट्रीय रोड सुरक्षा, इंधन बचत मासिक कार्यक्रमाचं औचित्य साधून रापम आगारातील कष्टकरी कामगार कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावून सुरक्षित वाहन चालवून प्रवाशांना सुरक्षित सेवा देऊन इंधन बचत करून सेवा दिल्याबद्दल आगारातील चालक, वाहक, यांत्रिक कामगार कर्मचाऱ्यांचा सुरक्षित सेवेचे पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष आणि त्यापुढे चालकांनी सुरक्षित सेवा बजावल्याबद्दल एकूण वीस चालकांचा व E bus S V trans private लिमिटेडचे तीन उत्कृष्ट चालक यांचा सुरक्षित सेवेचं बॅच बिल्ले देऊन प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ देऊन आगार व्यवस्थापक मिलिंद कुमार सोनाळे यांच्या हस्ते बक्षीस वाटप करून सन्मानित करण्यात आले. यावेळी मिलिंद कुमार सोनाळे यांनी सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कामगार कर्मचाऱ्यांना प्रवासी सेवेबद्दल सखोल असं मार्गदर्शन करून संबोधित केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन एस टी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत यश मिसलवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन वरिष्ठ लिपिक संतोष ढोले यांनी मांडले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून आगार व्यवस्थापक मिलिंद कुमार सोनाळे, बस स्थानक प्रमुख यासीन हमीद खान, आगार लेखाकार सतीश गुंजकर, चार्जमन योगेश्वर जगताप, संदीप बोधनकर, E bus S V trans private limited कंपनीचे depot manager Dnyanoba Adhav, S T mechanic तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत यश मिसलवाड, वाहतूक निरीक्षक आकाश भिसे, सुधाकर घुमे, मयूर तेलंगे, मोहम्मद तजोद्दीन, वरिष्ठ लिपिक सुरेश फुलारी, संतोष ढोले, पाळी प्रमुख मनोहर माळगे, विनायक चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रजासत्ताक दिन व बक्षीस वितरण कार्यक्रम सोहळ्यास रापम आगारातील कष्टकरी कामगार कर्मचारी बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.